आषाढी एकादशी निमित्त निघालो होतो फिरायला, घेतली स्प्लेंडर, निघालो. मग मधीच आपल्या स्प्लेंडरचा क्लच वायर तुटला. मग आलो गॅरेजवर, क्लच वायर बसवून घेतला. आपल्या गाडीवर आपण तिघं जण होतो. मधीच मग थोडं थांबलो, फोटो बिटो काढले आपले मित्रपरिवारसोबत. हे गाडीची काय भानगड होती का नो, आपल्याला साईटच देत नव्हती ही गाडी लवकर. म्हणलं चालू जाऊ त्याच्या मागं मागं. याने मी शूटिंग काढून घेतली ना भाऊ, काहून कानू त्याला काय वाटतं असं मी हवात गाडी उडवत चाललो जसं काही. पोहोचल्यानंतर आपण गाडी पार्किंगमध्ये लावली. तर ते कोण चिठ्ठी घेऊन घेतली. ते म्हणे किती गाड्या आहे म्हणे तुमच्या. म्हणलं द्या मग तुम्ही चिठ्ठी आम्हाला. घेतली चिठ्ठी बिट्टी, निघालो पुढे. निघालो मग आम्ही पायी पायी. जाणं होतं 1 किलोमीटर लांब. म्हणलं चला आता तुम्ही पायी पायी, गण झालं गाड्यावर हिंडणं. सगळे चालले होते मग पायी पायी. वापिस येता येता मनू आईचे दर्शन घेऊन घेतले. हे बघा तुम्ही इकडे किती हिरवगार आहे बरं. आलो होतो मग घराकडे वापिस. तर लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या मित्राला सपोर्ट करा.